निवडणुका जाहीर झाल्यानंतर सगळ्या लहान मोठ्या राजकीय पक्षांमध्ये एकदम खळबळ गाजते. मग त्या पूर्ण मुदतीनंतर असोत किंवा मुदतपूर्व असोत. निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर करणे हा मोठाच डोकेदुखीचा विषय सगळ्याच पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा असतो. स्वातंत्र्योत्तर 50 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवानंतरही आपल्या राजकीय पक्षांनी उमेदवारांसाठी कुठलेही निकष तयार केलेले दिसत नाहीत. प्रस्थापितांच्या नातेवाईकांना, हितसंबंधींना उमेदवारी देणे हा त्यातल्या त्यात सोपा मार्ग बहुतेक सर्व पक्षांनी अवलंबलेला दिसतो. नेहरू घराणेशाही विरुद्ध ओरडता आता सर्व राजकारणी घराणेशाहीचे पाठीराखे झालेले दिसतात. पॅरा. लोकशाही राजकारणात संख्येला फार महत्त्व आहे. त्यामुळे येनकेन प्रकारे संख्येचे गणित जमवून सत्ता काबीज करणे याला फार महत्त्व येते. पण त्यातल्या येनकेन प्रकारांमुळे हे गणित कधी चुकेल याचा नेम नाही. निवडणुका जिंकण्यासाठी ज्या अनेक गैरप्रकारांचा, गैरमार्गांचा अवलंब केला जातो त्याचा परिणाम म्हणजे हे सगळे संपत्ती मिळवण्याचे गैरमार्ग तसेच उघडे ठेवावे लागतात. कारण याच मार्गाने मिळवलेल्या पैशांमुळे ह्या निवडणुका जिंकल्या किंवा लढल्या जातात. या गैरमार्गी लोकांचे महत्त्व असे आपोआप वाढते. निवडणुकीच्या तिकीट वाटपांमध्ये याचा हितसंबंधींचा गोतावळा जमा होतो. परिच्छेद. अशा वेळी संभ्रमात पडतो तो मतदाता. मतदान हे तुमचे पवित्र कर्तव्य आहे. तो तुमचा मूलभूत हक्क आहे, हा दर निवडीमध्ये जपला जाणारा मंत्र आहे. पण हा हक्क आणि कर्तव्य बजावायचं कसे, कोणाला मत द्यायचे हे कसे ठरवायचे हा मोठा प्रश्न मतदारांपुढे असतो. परिच्छेद. सत्तेचे विकेंद्रीकरण हे या अधोगतीला कारणीभूत असावे. देशाच्या एका कोपऱ्यातल्या मतदारसंघाचा उमेदवार ठरवणे हे काम दिल्लीत बसलेल्या 5, 10, 50 लोकांनाच करायचे ही कल्पनाच किती चूक आहे. निवडणुकीच्या तिकीट वाटपासाठी उमेदवार जेव्हा दिल्लीच्या वाऱ्या करतात तेव्हा पक्षश्रेष्ठींना आपली उपयुक्तता, महत्त्व पटवण्यासाठी आपल्या समर्थकांची फौज घेऊन ते दिल्लीत डेरा घालतात. या अशा बातम्या वाचल्यानंतर मतदारांना प्रश्न पडतो की उमेदवारांची योग्यता समर्थकांच्या संख्याबळावर आहे की त्याच्या दृश्य कामगिरीवर अवलंबून आहे. प्रत्यक्ष कामगिरीचा निकष कुठल्याच पक्षामध्ये दिसत नाही. निवडणुका झाल्यानंतर या पक्षांची कार्यालये ओस पडलेली दिसतात. कायमस्वरूपी कार्य करण्याची योजना कुठेच दिसत नाही. परिच्छेद.
मतदारांनी पूर्ण विचारांती मतदान करावे हे मान्य, पण त्यांच्या पुढची समस्या फार जटिल आहे. पक्षाची विचारसरणी मान्य आहे की नाही हे बघायचे, मग त्यांच्या उमेदवाराबद्दलही विचार करायचा. बरेचदा अडचण ही असते की पक्ष ठीक असेल तर उमेदवार ठीक नसतो. कधी याउलट उमेदवार ठीक वाटला तर त्याचा पक्ष मान्य नसतो. परिच्छेद. निवडणूक सभा या नुसत्या सभा न होता लोकांबरोबरच चर्चासत्र व्हावीत. प्रचारसभांमध्ये प्रत्येक उमेदवार खरीखोटी यशोगाथा लोकांसमोर मांडून पुढची आश्वासनं देतो. करू न शकलेल्या कामाबद्दल बहुधा दुसऱ्या पक्षांना जबाबदार धरतो. तेव्हा प्रेक्षकांपैकी कोणीही उठून त्याला जाब विचारण्याची मुभा सभासंयोजकांनी दिली पाहिजे.